हे नवीन कायदे जे एक जुलैपासून अस्तित्वात आलेले आहेत त्यांच्याविषयी माहीत करून घेण्यापूर्वी आपण याची थोडीशी पूर्वपीठिका जर बघितली तर यापूर्वी फौजदारी न्यायदानाच्या संबंधामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कायदा जो आपल्या देशामध्ये अस्तित्वात होता तो भारतीय दंड संहिता किंवा त्याला इंडियन पिनल कोड असंही म्हटलं जायचं इंग्रजीमध्ये. तर तो कायदा मागच्या एकशे चौसष्ट वर्षांपासून या देशामध्ये अस्तित्वात होता. लॉर्ड मॅकॉले नावाच्या इंग्लिश गव्हर्नर जनरलनं तो कायदा बनवला, ती संहिता बनवली आणि अठराशे साठ पासनं ती संपूर्ण भारतभर लागू होती. तर त्याच्यामध्ये इंग्रजांनी त्यांच्या सोयीसाठी या देशावरती राज्य करण्यासाठी सोपं जाईल अशा तरतुदी समाविष्ट केलेल्या आणि ते कायदे तेव्हापासून भारतामध्ये कार्यरत होता. भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्या फौजदारी कायद्यांची नव्यानं मांडणी करण्याची आवश्यकता होती. भारतीय राज्यघटनेशी सुसंगत किंवा एका स्वतंत्र देशाच्या नागरिकांना त्यांच्या अशा आकांक्षा पूर्ण करू शकतील असे कायदे अस्तित्वात येण्यास सुरुवात झाली. क्रमाक्रमानं आपण इंग्रजांच्या काळातले खूपसे कायदे बदलत गेलो. असं म्हणता येईल की भारतीय दंड संहितेचा मधल्या बदलाचा हा योग होता आणि तो बदल एक जुलैपासून केला गेलेला आहे. आता भारतीय दंड संहिता, त्याच्यामध्ये दंड हा शब्द होता, म्हणजे कोणाला तरी शिक्षा करायची आहे, कोणाला तरी पेनलाइज करायचं आहे. मुळात आपल्याला शिक्षेपेक्षा कोणाला तरी न्याय द्यायचा आहे ही मानसिकता असावी या हिशोबानं आता भारतीय दंड संहिता ही रद्द केलेली असून त्याच्याऐवजी भारतीय न्याय संहिता नावाचा कायदा अस्तित्वात आलेला आहे. मग भारतीय न्याय संहितेमध्ये न्याय कोणाला अपेक्षित आहे? तर न्याय ज्या ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे, जी पीडित व्यक्ती आहे तिला न्याय मिळायला हवा. सोबत जर समजा तक्रार खोटी नाटी असेल नाही का, किंवा जादाची जर दिली गेलेली असेल तर त्या आरोपीलाही न्याय मिळायला हवा, हे की नाही. आणि एकंदर समाज व्यवस्थेला, समाज पुरुषाला यातनं न्याय मिळायला हवा. या मानसिकतेतनं हा नवीन कायदा अस्तित्वात आलेला आहे.
भारतीय दंडसंहितेमधल्या काही तरतुदी ज्या उपयुक्त होत्या त्या तशाच ठेवण्यात आलेल्या आहेत, परंतु ज्या तरतुदी अन्यायकारक होत्या किंवा कालबाह्य झालेल्या होत्या त्या तरतुदी वगळण्यात आलेल्या आहेत किंवा त्यामध्ये काही अंशतः बदल करण्यात आलेले आहेत. आता उदाहरणार्थ खूपशा पाश्चिमात्य देशांमध्ये किंवा विकसित देशांमध्ये जी व्यवस्था अस्तित्वात होती तर ती आपल्याकडे कुठेच नव्हती. म्हणजे एखाद्याला शिक्षा म्हणून काहीतरी समाजोपयोगी काम करायला लावायचं, म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर एखाद्यानं जर समजा ट्रॅफिकचं सिग्नल तोडलेलं आहे तर मग त्याला वाहतुकीचं नियमन करायला लावायचं तास दोन तास, तर त्या बाबी आपल्याकडे कुठेच अस्तित्वात नव्हत्या. आता असं त्याला समाज उपयोगी सेवा पुरवण्यासाठी भाग पाडण्याची शिक्षा अशी तरतूद सुद्धा कायद्यांमध्ये करण्यात आलेली आहे, म्हणजे या भारतीय न्यायसंहितेमध्ये. दुसरा महत्त्वाचा बदल जो आहे त्यामध्ये की जो तीन वर्षाच्या आतले शिक्षा असलेले जे गुन्हे आहेत त्यामध्ये आता आरोपींना अटक करण्याची आवश्यकता नसणार आहे. अजून एक महत्त्वाचा बदल जो असा घडलेला आहे की पूर्वी अटक केल्यानंतर जवळपास असं होतं की पोलिसांनी लगेचच त्याचा पोलीस कस्टडी मागितला पाहिजे, आता तशी आवश्यकता राहिलेली नाहीये. पोलिसांनी एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत कधीही ते पंधरा दिवस पोलीस कस्टडी त्याचा घेऊ शकतात किंवा मागू शकतात. याचा फायदा असा होणार आहे योग्य तपासासाठी किंवा न्यायदानासाठी, ज्यावेळी आपण त्याला अटक करतो त्यावेळी त्याला काय विचारपूस करायची आहे किंवा कोणत्या मुद्द्यांवरती तो तपास होणं आवश्यक आहे या बाबी त्या तपासी अंमलदाराच्या समोर सगळ्याचे सगळे आलेले असतीलच असं नाहीये. वेगवेगळ्या साक्षीदारांना विचारपूस केल्यावर, वेगवेगळे पुरावे गोळा केल्यानंतर त्यातला आरोपीचा नेमका सहभाग हळूहळू त्या तपासी अंमलदाराला सुद्धा माहीत होत असतो किंवा निश्चित होत जातो. तर अशा वेळी जर पोलिसांना सुरुवातीलाच पोलीस कस्टडी मिळते आणि नंतर मिळत नाहीये असं जर झालं तर मग त्या तपासामध्ये थोडीशी एक मोठी आडकाठी किंवा धोंड निर्माण होत होते. तर आता तो एक प्रकार त्यातनं टाळला जाणार आहे किंवा त्याच्यातनं योग्य तपासाच्या आणि योग्य न्यायदानाच्या हिशोबानं थोडीशी सुविधा होणार आहे.
त्यासोबतच आवर्जून असं सांगावंसं वाटतं की काही गुन्ह्यांमध्ये शिक्षांमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ हा मॉब लिंचिंगचा जो गुन्हा आहे, तर मॉब लिंचिंगच्या गुन्ह्यासाठी आता फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे. म्हणजे काहीतरी पाच पंचवीस लोकांनी मिळून कोणीतरी एखाद्या दुसऱ्याला काहीतरी कॉमन कॉज आहे, कॉमन एनिमिटी आहे आणि त्याला जर समजा त्याचा जीव गेला त्यामध्ये, तर त्या त्याच्यासाठी त्या सर्व संबंधितांवरती गुन्हा दाखल झाल्यानंतर जर समजा न्यायालयामध्ये तो सिद्ध झाला तर त्याला फाशीची शिक्षा होऊ शकते. असे काही पॉझिटिव्ह, काही अजून थोडेसे हार्श पनिशमेंटवाले बदल केले गेलेले आहेत. तर आपल्याला ते थोडंसं सगळेच माहीत करून घेणं हे जरी क्लिष्ट ठरत असलं जनतेच्या दृष्टीनं, तरी उदाहरणादाखल म्हणून मी आपल्याला आता ते सांगितलं. या भारतीय न्याय संहितेसोबतच अजून दोन कायद्यांना मध्ये बदल करण्यात आलेला आहे म्हणण्यापेक्षा दोन नवीन कायदे आणण्यात आलेले आहेत. जसं पूर्वी आपल्याकडे एकोणीसशे त्र्याहत्तर पासून फौजदारी प्रक्रिया संहिता नावाचा कायदा अस्तित्वात होता. म्हणजे फौजदारी स्वरूपाच्या प्रकरणांमध्ये मेजर स्टेक होल्डर्स जे आहेत, म्हणजे पोलीस असतील, त्यामध्ये न्यायालय असतील किंवा पब्लिक प्रॉसिक्युटर्स असतील किंवा आरोपी असतील किंवा साक्षीदार असतील किंवा आरोपींचे वकील असतील, या सर्वांनी फौजदारी प्रकरणामध्ये कोणती प्रक्रिया अवलंबवायची हे त्या कायद्यामध्ये सांगितलेलं होतं. तो कायदा सुद्धा थोडासा लेटेस्ट वाटत असला, म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर ला अस्तित्वात आलेला होता, तरी त्यालाही पन्नास वर्ष झालेली आहेत. काळाच्या ओघामध्ये जी टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान बदललेलं आहे किंवा गुन्ह्यांचा ट्रेंड बदललेला आहे, तर अशा याच्यामध्ये त्या प्रक्रियेच्या कायद्यामध्ये सुद्धा बदल करणं गरजेचं होतं. आणि आता फौजदारी प्रक्रिया संहिता ही भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या नावानं ओळखली जाणार आहे. यामध्ये नव्यानं एक अंतर्भाव केली गेलेली गोष्ट, बऱ्याचशा वेळा न्यायालय मध्ये एखाद्यानं साक्ष दिल्यानंतर त्या साक्षीदाराच्या सुरक्षेची हमी कुठेच घेतली जात नव्हती. त्याच्यामुळे लोक काही गुन्हेगारांच्या विरुद्ध साक्ष देण्यासाठी थोडंसं लोकांमध्ये निरुत्साह असायचा किंवा थोडीशी नकारात्मकता असायची. आता या नवीन कायद्यामध्ये साक्षीदारांच्या सुरक्षेची व्यवस्था करण्यात आलेली असल्यामुळे किंवा हमी देण्यात आलेली असल्यामुळे लोक जास्त संख्येनं याच्यामध्ये न्यायालयामध्ये समोर येतील साक्ष देण्यासाठी. हा एक खूप मोठा सकारात्मक बदल आहे. त्याचप्रमाणे आता ठिकठिकाणी आपल्याकडे सुविधा झालेल्या आहेत, इव्हन प्रत्येकाकडे अँड्रॉइड फोन असतो आहे. तर पूर्वी आपल्याला कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी जावं लागायचं आणि त्या दिवसभर खूपशे लोक तिथे तिष्ठत उभे असायचे, त्यांचा कामाचा आणि वेळेचा खोळंबा होत होता. आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनं आपण न्यायालयामध्ये साक्ष देऊ शकणार आहोत. त्याच्यामुळे न्यायालयामध्ये चकरा मारण्याचं लोकांचं थोडासा जो त्रास होता तो वाचणार आहे. म्हणजे या भारतीय नागरिक सुरक्षा अधिनियमामधल्या या एक तरतुदीचा सर्वसामान्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. तर तिसरा कायदा आपल्याकडे अस्तित्वात होता तो म्हणजे भारतीय पुरावा कायदा. त्या भारतीय पुरावा कायदा सुद्धा आता रद्द केलेला असून त्याच्याऐवजी भारतीय साक्ष अधिनियम किंवा भारतीय साक्ष संहिता या नावानं तो कायदा अस्तित्वात आलेला आहे. पूर्वीच्या भारतीय पुरावा कायद्यातल्या ज्या तरतुदी उपयुक्त ठरत होत्या बदललेल्या परिस्थितीमध्ये, त्या तरतुदी जशाची तशा ठेवण्यात आलेल्या आहेत. परंतु समाजामध्ये होत असलेले बदल आणि आलेलं आधुनिक तंत्रज्ञान त्याचा न्यायदानामध्ये उपयोग व्हावा या दृष्टीनं आता भारतीय साक्ष अधिनियममध्ये किंवा भारतीय साक्ष संहितेमध्ये टेक्निकल एव्हिडन्स जो आहे तो ग्राह्य धरला जाणार आहे किंवा तो पुरावा म्हणून लागू ठरणार आहे. त्याचप्रमाणे तंत्रशुद्ध पद्धतीनं पुरावे गोळा करणं आणि ते न्यायालयापुढे सादर करणं हे पोलिसांसाठी जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. उदाहरणार्थ आता प्रत्येक पंचनाम्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग न्यायालयामध्ये त्याची सत्यता वस्तुस्थितीची किंवा त्या जप्तीची पडताळून बघण्यासाठी न्यायालयाला ती उपयुक्तता ठरणार आहे. त्याच्यामुळे पूर्वी जे आपण म्हणायचो की पंच फुटले किंवा ते अ, पंच होस्टाईल झाले वगैरे, तर त्या गोष्टी आता होणार नाहीये. तर त्याच्यामुळे जी पीडित व्यक्ती होती तिला खऱ्या अर्थानं न्याय मिळायला अजून जास्त मदत होणार आहे. या बाबींचा फायदा संपूर्ण समाज पुरुषालाच होणार आहे आणि त्याच्यातनं पीडित व्यक्तीवरती झालेला अन्याय अ, दूर होण्यास किंवा त्याला न्याय मिळण्यास मदत होणार आहे. तसंच गुन्हेगारांच्या वरती अ, नियंत्रण मिळवणं सुद्धा आपल्या न्यायपालिकेला किंवा न्यायव्यवस्थेला, ज्याच्यामध्ये पोलीस पण आले, थोडंसं सोपं ठरणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.